तेच तेच खाऊन मुलांना कंटाळा येतो ना, बऱ्याच वेळा टिफिनमध्ये काय द्यायचं आपल्याला अजिबात सुचत नाही. तर त्यासाठी ना मी इथे छान असे पनीर रोल बनवणार आहेत. हे पनीर रोल ना तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता किंवा स्नॅक्समध्ये देऊ शकता, मुलं अगदी आवडीने खातात. चला तर बनवायला सुरुवात करूया. शंभर ग्राम पनीर घेतलेला आहे किसून, त्याचबरोबर दोन मोठे बटाटे ते सुद्धा चांगले किसून घेतलेले आहेत. त्यामध्ये दोन ते तीन हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, अर्धा टेबलस्पून मिरेपूड, अर्धा टेबलस्पून मीठ आणि चार ते पाच टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. याने ना छान असं बाइंडिंग येतं. डो बनवत असताना अगदी व्यवस्थित आणि परफेक्टली बनवून घ्यायचा, म्हणजे रोल फ्राय करत असताना फुटणार नाहीत. तर या प्रकारे तुम्ही याचे बॉलसुद्धा बनवू शकता, नाहीतर मी असे बनवलेले आहेत रोलसुद्धा बनवू शकता. तर छान असे हातावर घेऊन आपल्याला याचे रोल बनवून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. तुम्हाला हवं असल्यास यामध्ये तुम्ही थोडंसं चीजसुद्धा ॲड करू शकता, अजून छान लागतात चवीला. तर इथे मी सगळे रोल्स बनवून घेतलेले आहेत आणि आपण याला फ्राय करूया मीडियम फ्लेमवर. तेल अगदी खूप असं गरम करून घ्यायचं नाही, तर मीडियमच गरम ठेवायचं. यामध्ये रोल्स ॲड करायचे आणि फ्राय करून घ्यायचे असे गोल्डन ब्राऊन कलरचे होईपर्यंत. हे तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता किंवा स्नॅक्समध्ये. तर हे पनीर रोल तुम्ही जरूर ट्राय करा, अगदी छान होतात आणि मुलांनाही फार आवडतात आणि सकाळी सकाळी झटपट होणारा असा ब्रेकफास्ट रेडी होतो. चला तर डिनरसाठी आपण बनवणार आहोत पालक पनीर. त्यासाठी सगळ्यात आधी मी इथे पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये मीठ घालून ही जी पालक आहे ही अशा पद्धतीने बॉईल करून घ्यायची आहे दोन मिनटापर्यंत. बॉईल जी पालक आहे ही आपल्याला अगदी आईस क्यूब ॲड केलेल्या पाण्यामध्ये ॲड करायची आहे. असं केल्याने रंग छान होतो. तर इथे कढईमध्ये मी घातलेलं आहे दोन मोठे चमचे भरून तूप. तुम्ही इथे तेलसुद्धा घालू शकता. हाफ टेबलस्पून जिरे घातलेले आहेत, एक तेजपत्ता, एक मोठा चिरून घेतलेला कांदा ॲड केलेला आहे, अगदी फाईनली चॉप केलेला आहे. यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घातलेली आहे. त्याचबरोबर हाफ टेबलस्पून हळद, हाफ टेबलस्पून इथे काश्मीरी लाल मिर्च पावडर, एक टेबलस्पून धनेपूड घातलेली आहे. मसाले तेलामध्ये चांगले फ्राय झाले की यामध्ये दोन ते तीन हिरवी मिरची आणि हे वाटण यामध्ये ॲड करायचं आहे. तर वाटणामध्ये मी घेतलेला होता एक टोमॅटो, अद्रक, दोन ते तीन काजू आणि दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या. हे सगळं मिश्रण ॲड करून छान असं दोन मिनटापर्यंत शिजून घ्यायचं. जी पालक होती तीसुद्धा आता आपल्याला ग्राइंड करून घ्यायची आहे. आणि ही बघा किती छान अशी प्युरी रेडी झालेली आहे. ही प्युरी मसाल्यामध्ये ॲड करून घ्यायची, व्यवस्थित फिरून घ्यायचं आणि यामध्ये ॲड करायचे हे पनीरचे छोटे छोटे काप. तर अशा पद्धतीने तुम्ही स्क्वेअरमध्ये कट करून हे काप जे आहेत ना ग्रेव्हीमध्ये ॲड करा.
त्याचबरोबर एक टेबलस्पून गरम मसालासुद्धा ॲड करायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. वरतून तडक्यासाठी एक चम्मच तूप घालून त्यामध्ये लसणाचे काप, लाल मिरची आणि मिरची पावडर घालून वरतून याला तडका द्यायचा आहे. पालक पनीर अगदी रेडी आहे. एन्जॉय. तर चला आता आपण थर्ड रेसिपी बनवून घेऊया, पनीर घोटाळा. पनीर घोटाळा बनवण्यासाठी मी इथे तव्यामध्ये घातलेला आहे एक मोठा चम्मच भरून तेल. त्यामध्ये घालायचं आहे हाफ टेबलस्पून जिरे. जिरे चांगले तडतडले की यामध्ये घालायचा एक मोठा बारीक चिरलेला कांदा, एक मोठी चिरून घेतलेली सिमला मिर्च, एक टोमॅटो. हे सगळं तेलामध्ये अगदी छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. एक चमचा भरून इथे मीठ घालायचं आहे. एक चमचा भरून मी इथे घालणार आहे जिंजर गार्लिक पेस्ट. तर ही पेस्ट घातल्यानंतर व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आणि यामध्ये ॲड करायचे आहेत मसाले. अर्धा टेबलस्पून मी इथे घातलेली आहे हळद, एक चमचा भरून लाल तिखट, एक चमचा भरून धनेपूड घातलेली आहे आणि छान असं व्यवस्थित याला आपण कुक करून घेणार आहोत. यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं म्हणजे मसाले जे आहेत ना ते जळणार नाहीत. तर इथे ना छान असं शिजून घेतलेलं आहे मी एक मिनटापर्यंत. आता यामध्ये घालायचं आहे किसून घेतलेला पनीर. तर पनीर इथे मी ॲड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. छान असा किसून घ्यायचा आणि मग हा पनीर यामध्ये ॲड करायचा. पनीर व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये एक कप भरून पाणी ॲड करायचं आणि लगेच वरतून पावभाजी मसाला घालायचा. पावभाजी मसाला अजिबात स्किप करायचा नाही, याने छान अशी टेस्ट येते. तर इथे ना दोन मिनटापर्यंत याला शिजून घ्यायचं आणि दोन मिनटानंतर यामध्ये ॲड करायचा आहे चीज. तर असा किसून घेतलेला चीज वरतून ॲड करायचा आणि पुन्हा एकदा व्यवस्थित चीजसुद्धा इथे मिक्स करून घ्यायचं आहे. पनीर घोटाळा रेडी आहे. यामध्ये वरतून कोथिंबीर घालायची, अगदी छान होतो चवीला, जरूर ट्राय करा. तर आता ना मी इथे बनवणार आहे पनीर मसाला. तर पनीर मसाला बनवण्यासाठी सगळ्यात आधी इथे घालायचा आहे एक मोठा चमचा भरून तेल, हाफ टेबलस्पून जिरे, एक मोठा चिरलेला कांदा ॲड करायचा आणि तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा. यामध्ये दोन हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे. एक टेबलस्पून मी इथे अद्रक लसणाची पेस्ट घातलेली आहे. एक टोमॅटो, एक सिमला मिर्च घालायची आहे मोठे मोठे काप करून. वरतून थोडंसं मीठ घालायचं म्हणजे हाफ टेबलस्पून एवढं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे ॲड करायचं आहे एक चम्मच भरून लाल तिखट, एक चमचा भरून धनेपूड, एक चमचा भरून जिरेपूड, एक चमचा भरून गरम मसाला आणि हेच मिश्रण अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये ॲड करायचं एक कप भरून एवढं पाणी आणि याला शिजू द्यायचं दोन मिनटापर्यंत. दोन मिनटानंतर तुम्ही बघू शकता भाज्या अगदी सॉफ्ट झालेल्या आहेत.
तर इथे ना आता आपण बनवणार आहोत ग्रेव्हीसाठी मसाला. तर इथे मी एक कप भरून दही घेतलेलं आहे, त्यामध्ये लाल मिरची पावडर म्हणजेच काश्मीरी मिरची पावडर ॲड केलेली आहे आणि हे जे बनवलेलं बॅटर आहे ते आपण ग्रेव्हीमध्ये ॲड करून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला छान अशी थिकनेस येते. तर यामध्ये हे जे पनीर क्यूब्स आहेत हे ॲड करायचे, वरतून थोडीशी कसुरी मेथी आणि हाफ टेबलस्पून इथे गरम मसाला ॲड करायचा आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं या पद्धतीने. तर हा पनीर मसाला रेडी आहे. वरतून हिरवी कोथिंबीर घालून तुम्ही याला सर्व करू शकता चपातीसोबत किंवा रोटीसोबत. तर हा पनीर मसाला जरूर ट्राय करा, खूप छान बनतो चवीला. नेक्स्ट रेसिपी आहे मटर पनीर. तर इथे ना सगळ्यात आधी शंभर ग्राम पनीर घेऊन त्याचे छान असे छोटे छोटे क्यूब्स करून त्याला गोल्डन ब्राऊन कलरचे होईपर्यंत चांगलं फ्राय करून घ्यायचं. काढून घेतलेल्या पनीरला बाजूला ठेवून त्याच पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल घालून हाफ टेबलस्पून जिरे, हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो घालून छान असा फ्राय करून त्याला वाटून घ्यायचं. आता इथे पॅनमध्ये एक मोठा चमचा भरून तेल घालायचं, त्यामध्ये खडे मसाले, अर्धा टेबलस्पून जिंजर गार्लिक पेस्ट घालून छान असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. त्याचबरोबर इथे हाफ टेबलस्पून हळद, एक मोठा चमचा भरून लाल तिखट आणि एक चमचा भरून इथे धनेपूड घालायची. वाटून घातलेलं वाटण ॲड करायचं आणि त्यामध्ये वरतून एक मोठा चमचा भरून गरम मसाला ॲड करायचा. दोन मिनटापर्यंत शिजून घेऊन त्यामध्ये ॲड करायचे असे बॉईल केलेले वटाणे. हे वटाणे चांगल्या पद्धतीने फिरून घ्यायचे आणि लगेच यामध्ये पनीर ॲड करायचं आहे. वरतून तुम्ही कोथिंबीर घालून याला सर्व करू शकता चपातीसोबत, रोटीसोबत किंवा राईससोबत. तर चला मग बनवूया नेक्स्ट रेसिपी. त्यामध्ये आपण बनवणार आहोत मटर मलाई पनीर. तर इथे मी सगळ्यात आधी पनीर चांगले फ्राय करून घेतलेले आहेत. त्याच पॅनमध्ये खडे मसाले, हिरवी मिरची, अद्रक, लसण, एक मोठा कांदा घालून छान असा मसाला बनवून घेतलेला आहे कोथिंबीर घालून. तर इथे ना एका पॅनमध्ये मी घातलेले आहे हाफ टेबलस्पून जिरे, शंभर ग्राम एवढी मेथी आहे, त्याचबरोबर वटाणे घातलेले आहेत, लाल तिखट आणि वाटून घेतलेला मसाला ॲड केलेला आहे. छान हे मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये आणि वरतून ॲड करायची आहे लाल मिरची पावडर. त्याचबरोबर मी इथे मलाई ॲड केलेली आहे दोन ते तीन टेबलस्पून आणि इथे पनीरचे क्यूब आपण फ्राय करून घेतलेले होते ते ॲड करायचे. दोन मिनटापर्यंत छान असं शिजून झालं की रेडी आहे मटर मलाई पनीर.